जय भीम. भिडेवाडाकर कवी विजय वडवेराव आयोजित भिडे वाडा बोलतो काव्यजागर फेसबुक 1 एप्रिल ते भिडे वाडा स्मारक लोकार्पण होईपर्यंत व्हिडिओ अभियानात मी कांचन सुनील मून या काव्यजागरसाठी माझ्यानंतर मी कवयित्री उमाताई लुकडे आणि कवयित्री वर्षा शिंदे यांना आमंत्रित करीत आहे आणि मी माझी रचना हो मी बोलतो भिडे वाडा ही आपल्या पुढे ठेवत आहे. पाऊल ठेवताच वाड्यात, पाऊल ठेवताच वाड्यात, ऐकलं सूर वाड्यातून, आजूबाजूला पाहता नाही दिसले कोणी नजरेतून. चक्क म्हणाला मज पोरी, नाही दुसरं कोणी इथे खडा. सांगतो गोष्ट सावित्री आईची, हो मीच बोलतो भिडे वाडा, हो मीच बोलतो भिडे वाडा. ऐटीत झालो मी उभा सज्ज, ऐटीत झालो मी उभा सज्ज, शाळा पहिली मुलींचीच खरी, ज्योतिरावांची दूरदृष्टी पाहता हर्षलो मी मणी एकच नंबरी, हर्षलो मी मणी एकच नंबरी. बाबा संगे सावित्री आईही आल्या, आनंद माझा गगनाला भिडला, मुलगी शिकता कुटुंबही शिकते, मुलगी शिकता कुटुंबही शिकते, मंत्र आई बाबांचा हा मनी कोरला, मंत्र आई बाबांचा हा मनी कोरला. ऐकत होतो कर्मकांडाचे बोलणे, ऐकत होतो कर्मकांडाचे बोलणं, सावित्री आईला अडविणाऱ्यांचे, मनातील क्रोध सदा वाढत त्यांच्या, मनातील सदा क्रोध वाढत त्यांच्या, अधर्मच घडला असे म्हणणाऱ्यांचे, अधर्मच घडला असे म्हणणाऱ्यांचे. बंडखोर सावित्री आईने दिला, बंडखोर सावित्री आईने दिला परखड जवाब त्या राक्षसाला, सोडला ना शिकविण्याचा ध्यास, सोडला ना शिकविण्याचा ध्यास, पूर्ण केले ज्योतिबांच्या स्वप्नाला, पूर्ण केले ज्योतिबांच्या स्वप्नाला. घडल्या अनेक सावित्रीच्या लेकी, घडल्या अनेक सावित्रीच्या लेकी, झेप अशी गगन भरारी, मोडकळीस आली ही शाळा तरी, नाही विसरलो मी शिक्षणाची ही वारी, नाही विसरलो मी शिक्षणाची ही वारी. क्रांती ज्योती सावित्रीच्या लेकींनी अनेक मोर्चांचे केले आयोजन, क्रांती ज्योती सावित्रीच्या लेकींनी अनेक मोर्चांचे केले आयोजन, भिडे वाडा स्मारक व्हावे नव्याने, भिडे वाडा स्मारक व्हावे नव्याने, सदाच असायचे त्यांचे प्रयोजन, सदाच असायचे त्यांचे प्रयोजन. ऐतिहासिक क्रांतीचे ठिकाण हे, ऐतिहासिक क्रांतीचे ठिकाण हे जपलेच पाहिजे पिढ्यान पिढ्या. प्रेरणादायी सावित्री आईची महती, प्रेरणादायी सावित्री आईची महती समजावी सदाच त्या पिढ्यान पिढ्या, समजावी सदाच त्या पिढ्यान पिढ्या. शहारुनी अंग आले डोळ्यात पाणी, शहारुनी अंग आले डोळ्यात पाणी, नयनी दिसला संसाराचा गाडा, जो येईल त्यास सांगतो कहाणी, हो बोलतोय मीच भिडे वाडा, होय बोलतो मीच भिडे वाडा. सावित्री आईची कहाणी, सावित्री आईची कहाणी अनोखी ऐकता कांचन भिडेवाड्याच्या मुखातून. प्रणाम करते भिडेवाड्यास अन, प्रणाम करते भिडेवाड्यास अन, भूमीला इथल्या या माथा टेकवून, भूमीला इथल्या माथा टेकवून. धन्यवाद.